रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर इथे बघा, आपण भाजीसाठी कांदा कट करतो तर त्याच्यावर उपयोग कसा करायचा कसा नाही, हे टरकलं सुद्धा खूप उपयोगी पडतं. तर त्याच्यासाठी आपण रात्रीच्या वेळेस कधी पण कांदा कट केला काही भाजीसाठी काही खाण्यासाठी तर हे टरकल्याचा सुद्धा एवढा फायदा होतो ना, तर खूप छान असा फायदा होतो. तर आता आपण हे टरकलं ह्या वाटीमध्ये भिजत घालून घ्यायचे. तर इथे आपल्याला थोडंसं काहीतरी पाणी, नॉर्मल असं पाणी घालून घ्यायचं याच्यात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघते कुठून नाही मला कमेंटमध्ये कळवा. हे पण काही व्हिडिओ बनवते तो तुम्हाला आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. इथे एक चमचा मी मेथी दाणे घेतलेले आहेत, तर मेथी दाणे सुद्धा आपल्याला याच्यात घालून घ्यायचे. इथे मेथी दाणे घालून घेतले आणि थोडेसे आपल्याला पाणी घालून घ्यायचे त्याच्यामध्ये. तर एवढं भिजून एवढं असं पाणी आपल्याला रात्रभर हे भिजत ठेवायचं आहे. रात्रभर भिजल्यानंतर उद्या सकाळी आपल्याला केसाला हे पाणी लावून घ्यायचे. पण ते कसं लावायचं मी तुम्हाला ते उद्या सकाळी सांगणार आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघता कुठून नाही. लाईक शेअर सबस्क्राईब सुद्धा करा. तर आता आपण हे रात्रभर असंच भिजून देऊया. इथं आपण रात्री कांद्याचं बी, कांद्याचं टरकल आणि मेथीचं बी भिजवलेलं पाणी बघा किती छान असं मस्तपैकी कलर आलेला आहे त्याला. तर आता आपण इथे याच्यामध्ये पाणी गाळून घ्यायचंय. वस्त्र गाळण करा किंवा चाळणीनं गाळा, काही हरकत नाही. तर इथे आपण हे सगळं पाणी इथे काढून घ्यायचंय. आणि आता आपल्याला हे बी सुद्धा डोक्याला लावायला चालतं वाटून. मिक्सरमध्ये दळून कांद्याचं टरकलं काढून घ्यायचं आणि हे बी दळून केसाला लावलं तर खूप छान. आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचे. हे तेल जे आहे हे खोबरेचंच तेल आहे, पण मी घरी बनवलेलं तेल आहे. याच्यामध्ये जास्वंद, कढीपत्ता, आवळा, कांदा हे सर्व काही मी घातलेलं त्याच्यामध्ये. जवस घातलेले आहे, हवरी घातलेली, मेथी घातलेली, सगळं छान असं मस्तपैकी आपल्याला प्रोडक्टचं तेल आहे. ते तेल आपल्याला याच्यात एक चमचा घालून घ्यायचं आहे. इथे मी एक चमचा असं तेल घालून घेतलं. छान मिक्स करून आपल्याला हे केस धुवायच्या आधी केसाला लावून घ्यायचे. तर छान असं मिक्स झालंय. आता आपण हे केसाला लावायचं आणि अर्धा तास किंवा एक तास, दोन तास, काय हरकत नाही, दोन तास सुद्धा जसं वेळ भेटेल तसं तुम्ही केसाला लावून घ्यायचं. खूप छान. मेथी दाण्याचं याच्यामध्ये असं आहे की ज्याला पण उष्णता असते त्याच्यावरली उष्णता निघून जाते, उष्णताला फरक पडतो आणि केस वाढीसाठी मदत होते. तर त्याच्यासाठी आपण मेथीचे दाण्याचा उपयोग केलेला आहे. इथं केसाच्या वाढीसाठी खूप छान आहे आणि उष्णतासाठी मेथी दाणे उष्णता कमी होण्यासाठी फरक पडतो उष्णताला. तर त्याच्यासाठी हे दोन्ही मिक्स करून रात्रीच्या वेळेस भिजत ठेवायचं आणि सकाळी उठल्यानंतर लावायचं. छान केसाला लावल्यानंतर तुम्ही नंतर अर्धा पाऊण तासाने शॅम्पूने केस धुतले तरी चालतंय, काय हरकत नाही. तर आता आपण हे केसाला लावून घेणार आहोत. केसाला लावायला काही तुम्हाला काही सांगायला काही म्हणजे छोट्याले माणसांचे सुद्धा केसांना चालतं, हे मुलांच्या पण चालेल, काही हरकत नाही. तर तुम्ही हे लावू शकता. आता आपण हे केसाला लावून घेणार आहोत. ही जर रेमेडी तुम्हाला माझ्यावर जर आवडली, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.